माझं नाव किरण सोमनाथ मगर, राहणार नेवासा बुद्रुक, तालुका नेवासा. माझा मोबाईल नंबर सत्याऐंशी शहाण्णव त्र्याऐंशी त्रेपन्न शहाण्णव. माझं एकूण या ठिकाणी सोळा एकर क्षेत्र आहे. सोळा एकरामध्ये पाच एकर आपण केळी लागवड केलेली आहे. सहा बाय पाचवर केळी लागवड केलेली आहे. तर त्याच्यामध्ये एका एकरामध्ये सरासरी चौदाशे रोपं बसले आपले. तर टोटल पाच एकरामध्ये पाच हजार तीनशे रोपं आपण बुक केले होते. आणि त्यात सोळा एकरामध्ये एक एकरमध्ये मी दुसऱ्या कंपनीचं पण प्लॉट घेतला होता. तर त्यामध्ये सरासरी माझं केळीचं उत्पन्न कमी निघलं. सरासरी एका झाडाचं वजन पंचवीस ते तीसपर्यंतच निघलं. त्याच्यानंतर आपण आता यावेळेस पाटील बायोटेकचे रोपं लावलेत. सशक्त रोपं आहेत मस्त आणि झाड चांगलं आल्यामुळे तर यावेळेस त्याचं वजन पण आता उत्पन्न पण वाढेल. आज माझ्या प्लॉटला सात महिने पूर्ण आले. मी सहा ऑगस्टला लागवड केली होती. तर आज झाडाचं बुंदाची साईज पण चांगली आहे. पानाची लांबी पण सात ते आठ फुटापर्यंत पानाची लांबी आहे आणि झाडाची उंची सरासरी तरी तेरा चौदा फूट झाडाची उंची झालेली आहे. आणि आज सात महिन्याचा प्लॉट होऊन पण तो पाण्याच पानं एकदम हिरवेगार पानं आहेत, असं पिवळेपणा अजिबात कुठंच नाही. आणि त्याच्यामुळं एक असं पूर्ण मंडप तयार झाल्यासारखं झालं आहे. आता सध्या प्लॉट माझा कमळ येण्याच्या परिस्थितीमध्ये, याच्यानंतर ते उन्हाचा कोणता फटका बसणार नाही, कारण पानं एकदम हिरवेगार आहेत आणि खाली सावली पण चांगली आहे. तर त्याच्यामुळं माझा बॅगीचा खर्च आता कमी होणार आहे. तर याच्यातच मी दुसरा एक प्लॉट घेतला होता आपला पहिला, तर त्याच्यामध्ये उन्हाच्या प्रमाणामुळं केळांना चटके बसणं किंवा घड खराब होणं हे प्रमाण जास्त आलं, त्याला बॅगेचा खर्च पण जास्त आला, त्याच्यामुळे उत्पन्न पण कमी झालं. तसं याच्यामध्ये होणार नाही. आणि रोगराईचं पण विषय नाही. आज सात महिन्यापासून अख्खे माझे पाच एकर शेती आहे, त्याच्यामध्ये मी पाटील बायोटेकचे रोपं लावलेत. तर एवढे पाच एकरामध्ये माझे पन्नास रोपंसुद्धा खराब नाही झालेत. सगळेचे सगळे रोपं एका लेवलमध्ये आहेत आणि सगळे झाडं सारखे आहेत. असं नाही की काही खाली काही वर, एकदम सगळे सारखे आहेत आणि बुंद्याची साईज पण सगळ्यांची सारखी आहे. आज मी सरांना परत रोपांची मागणी केली होती, पण त्यांच्याकडे सध्या रोपाची अवेलेबल नाहीत रोपं.
तर त्यांचं असं नाही का बाबा मागणी आली म्हणून कसे पण रोपं घ्यायचे आणि समोरच्याला देऊन टाकायचे. जोपर्यंत कंपनीला गॅरंटी येत नाही ना तोपर्यंत ते शेतकऱ्याला रोपं देतच नाही. आणि रोपं पण एकदम निरोगी रोपं आहेत, त्याच्यामुळं ते पण खात्रीशीर असल्याशिवाय शेतकऱ्याला देत नाही. शेतकऱ्यांना रोपं घेताना फक्त एवढीच काळजी घेतली पाहिजे का बा रोपं घेताना निरोगी आणि सशक्त रोप घेतलं पाहिजे. पाटील बायोटेकचं रोप त्या मग बाकीचे मी सगळे कंपनीचे रोपं वापरून बघितले, पण त्यांच्या तुलनेत मला पाटील बायोटेकचं रोप हे एकदम निरोगी आणि सशक्त आहे. आणि त्याच्यामध्ये जर तुमचे रोपं चांगले असेल तरच तुमचं उत्पन्न पुढं चांगलं येणार आहे. जर तुम्ही रोपच